नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी छान अशा दशम्या दाखवणार आहे. माझी ही भाजी उरलेली होती सकाळची आणि संध्याकाळी मला जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, तर ही वाटीभर भाजी उरलेली होती. तर आपण त्या भाजीपासून आता बघा खूप छान असं चटपटीत असं करणार आहोत. त्या वाटीमध्ये आपण दोन दोन चमचे आपण हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात बाजरीचं पीठ टाकणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी बाजरीचं पीठ टाकलेलं आहे दोन चमचे. त्याच्यानंतर आपण आणखीन एक एक ते दीड चमचा डाळीचं पीठ टाकणार आहोत. असे आपण हे तीन पीठ मिक्स केलेले आहेत. आणि माझ्याकडे ही एक भाजी होती गिलक्याची आणि अजून एक दुसऱ्या दुसरी पण भाजी होती माझी, तर ती भाजी होती, तर त्या दोघं भाज्या आपण याच्यात मिक्स करणार आहोत आणि असे सुंदर असे च चटकदार थालीपीठ करणार आहोत. अगदी छान लागणार आहे आणि झटपट होणार आहे. तुमच्या जर शिळ्या भाज्या पडत असतील, सकाळच्या भाज्या संध्याकाळी असतील आणि तीच भाजी तुम्हाला खायची कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने, आणि आपण इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल, दुसरी भाजी असेल, कोणतीही पालेभाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकतात. आपण हे तीन पीठ मिक्स केलेले आहेत. त्याच्यानंतर ही बघा, मी मी म्हटलीच की अजून माझ्याकडे एक दुसरी भाजी होती. मी सकाळी दोन भाज्या केल्या, तर त्या दोघं भाट भाज्या वाटी वाटी उरलेल्या होत्या आणि त्या आता टाकून देण्यापेक्षा आणि स सकाळची भाजी संध्याकाळी खायला जीवावर येते आणि असं वाटतं की नाही काहीतरी असं चटकमटक पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण आता इथे हे अशा पद्धतीने याच्यात हळद टाकलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. तर चला तर मग आपण स्वयंपाकाला सुरुवात आता इथे तर यायला सुरुवात करतच आहोत. तर आपण हे बघा याच्यात हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण थोड्याशा हातावर घेतलेले आहे ओवा आहे, त्या ओवा टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मी ओवा इथे थोड्या ओवा जास्तच टाकल्या आहे. ओव्याची फ्लेवर छान लागते खायला, त्याच्यामुळे तिथे ओवा टाकलेले आहे. तुम्ही बडीशोप टाकू शकता, दुसरं जिरं टाकू शकतात, पण मी इथे ओव्याच्या के ओवा टाकलेला आहे <clears throat> कारण भाजीमध्ये जिरं टाकलेलं असलं त्यामुळे ते त्याच्यात ओव्याची हे छान लागते. तर अशा पद्धतीने आपण त्याच ज्या भाज्या टाकलेल्या होत्या त्या भाज्यांमध्येच आपण हे असं मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा असं मी मळून घेत आहे. अगदी छान, तेवढं जेवढी भाज्या आहेत त्या भाज्यांमध्येच अगदी अगदी मस्त असं मळून जाणार आहे आपलं. त्याच्यावरून आपण पाणी वापरणार नाही आहे आणि काहीच वापरणार नाही. अशी चटकमटक अगदी पटकन होणारी आणि संध्याकाळची कमी भूक असली तर अशा पद्धतीचे आपण थालीपीठ दशम्या अशा करू शकतो उरलेल्या भाजीपासनं.
हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण करून घेतलेले आहेत. पीठ मळून घेतलेलं आहे, छान असं पीठ मळून घेतलेले आहे. हे बघा, आपला हा गोळा तयार झालेला आहे आणि आपण छान अशा ह्या आता इथे छान आहे बघा, मी आधी दोन चार दशम्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर हे बघा, याच्या ठिकाणी आपण थोडंसं पीठ जास्तच लावावं लागतं, नाही तर ते खाली चिटकतं. तर याच्यासाठी काय करायचं, एखादं कॅरी बॅग असली तर ती जरी खाली टाकली तरी चालते, पण माझ्या काही एवढं हे होत नव्हतं, बरेचसे दशम्या होऊन गेलेल्या होत्या. अशा पद्धतीने आपण इथे या दशम्या अशा लाटून घेत आहोत छान अशा. आणि थोडंसं तूप तेल अशा पद्धतीने मी तुम्हाला म्हटलीच की माझं खाली लागून गेलेलं होतं ते कोल आधीच्या ज्या दशम्या केलेल्या होत्या त्याच्यात आपण बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या आहेत. हे छान अशा ह्या आपण तिन्ही पीठ मिक्स टाकले, तुमच्याकडे जे पीठ असेल ते टाकू शकता तुम्ही. तुमच्याकडे तांदूळाचं असलं तर त्याचं प्रमाण थोडं कमी करून आणि ते टाकता येईल. अशा पद्धतीने आपण ह्या दशम्या केलेल्या आहेत बघा. हे इथे थोडंसं खराब असल्यामुळे ते <clears throat> कोलपाट थोडंसं आधीच्या हे केलेले होते आणि त्याच्यामुळे ते थोडंसं हे झाल्यामुळे मी ती तुटलेली आहे, पण छान आलेले आहेत अगदी. हे बघा, मी परत दुसरी एकदा करून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण याच्या ठी-, ह्याच ठिकाणी एक प्लॅस्टिकचा कागद ठेवला तरीही छान येतात. अशा पद्धतीने आपण हे सगळे थालीपीठ असे कुरकुरीत छान तुम्हाला खूप सुंदर लागतात चवीला आणि झटपट होता आणि असे थोड कमी भूक असेल तर अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ करू शकतात. आणि तुम्हाला म्हटलीच की खालून वरून जर तुम्ही प्लॅस्टिकचा पे कागद जर ठेवला तर खूप छान येतात, खूप पिठाची गरज पडत नाही आणि छान असे हे थालीपीठ अगदी टेस्टी येतात. थोडंसं आपल्याला जर वाटलं तर थोडंसं तेल किंवा तूप आपण त्याच्यावरून लावू शकतो, कमी तेलामध्ये होणारे आणि कुरकुरीत अशा छान अशा हे थालीपीठ. परत आपण एक दुसरी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे ती आपण आता इथे तव्यावर शेकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने खूप छान असे हे आणि छान अशा चवीला खूप सुंदर येतात, कारण सगळे पीठ मिक्स असतात त्याच्यामुळे आपण हे जे आहे दही बरोबर खाऊ शकतो. अगदी हे बघा अशा छान असे केल्या. आणि आपले ह्या मूवी आवडला असेल तर जरूर माझ्या याला लाईक करा, शेअर करा.